गरमीमध्ये कसला फिरायला जाणार सांगा, गरमी किती आहे.
तुझी ताकदच नाही.
तुझी चूक पहिला कबूल कर.
माझी काय कबूल कर आता हा रस्ता.
तू लॉंग वे
गावाला
येतील आता बरोबर. हा? येतील बरोबर.
येणार होतं. तुम्ही तर झाडू बिडू काढून घेतले, स्वतः किती वाजता निघायचं
माझं
आणि नाश्त्याचं कसं करायचं? तुम्हाला नाश्ता नको,
एवढं खायला काय नाही.
मी तुला नाश्ता दूध दूध केलं, बाकी नाश्त्याचं काय करू?
तुम्ही खायला नाही.
हो.
ते बघा आमच्याकडे ना सकाळच काम चालू झालेलं आहे रोडचं. आता वाजलेत किती, 6:45 झालेले आहेत. आणि मागे कुणालच्या बघा आंघोळीची तयारी. रातकिड्यांचा आवाज येतोय ना, मग त्याच्यामुळे मी आता पुढच्या साईडला जाऊन तुमच्याशी बोलणार आहे. भरपूर तिथे आवाज येतोय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आज पटापट तयार होऊन आम्हाला निघायचं आहे. आम्ही आज दोघं जण ना बाहेर फिरायला जाणार आहे, कुणालचे बाबा आणि मी. त्याच्यामुळे घरातली कामं जी आहेत ना पटापट करून घ्यायचेत. आता बघा घरची कामं टाकून आपण जाऊ शकत नाही ना. तुम्ही नेहमी म्हणा की प्रिया रेमी कामाचीच म्हणजे गोष्ट करते, पण ज्या आहे त्या आहे. घरातलं आवरून बघा आपल्याला जावं लागतं. आता सगळं झालं आहे, छोटं मोठं होतं जे होतं ते करून झालं आहे. मला आता नाश्ता बनवायचा, कारण कुणाल पण मग आपला आहे की नाही, मग नाश्त्याची सोय करायची. भोप्या आहे आणि करिश्माला काय एवढं काही जमत नाही, त्याच्यामुळे पटापट करायचं. ते बघा गाड्या आता आलेल्या आहेत, कामं चालू झाली सकाळी रोडची. चला काम होतंय, चांगली गोष्ट आहे. तर नाश्ता आता पटकन बनवते, जेवणाचं मग लोकं करून घेतील काय ते. आता कुठे जाणार आहे ते आम्हाला म्हणजे मला पण काय माहिती नाही. कुणाला जेव्हा चल तू बाहेर निघ, मग नंतर पुढचं पुढे बघू. मग आता विचार केला आहे शूटिंग करू नको करू, थोडंसं असं माझ्या मनात आहे की थोडा टाईम आपण दोघांनी घालवावा. तर का वाटलं की शेअर करावं असं तुमच्याशी, तर थोडंसं शूटिंग करून मी शेअर करेन, नाही तर मग जाऊ दे नेक्स्ट टाईम. मग गाड्यांची सुरुवात झाली सकाळच. भोप्या बाईक काढायला गेलाय, बाईकमध्ये आहे ना त्याची, त्याच्यामुळे असं उन्हाच्या आधी कामं ह्यांची ना चालू होतात. नंतर नंतरला उन्हाला का भरपूर मग त्रास होतो ना, त्याच्यामुळे सकाळी लवकर ह्यांची कामाला सुरुवात होते. आणि रोड तुम्ही बघितलात का, नोटीस केला आहे की नाही काय माहीत नाही, तुम्हाला मी थोडंसं दाखवते हा रोडचं. इतकं मोठा झाला आहे रोड, मस्त वाटतं आता माहिती काय, खूप मोठा झाला आहे चांगला रोड. का आलं
ते आता काम चालू करतात ना त्याला,
ती सावलीमध्ये लाव, सावलीत कुठंतरी तिकडे तिकडे जाऊ दे, त्या साईडला.
तर ते म्हणून गाडी आतच जाऊ दे ना, जाऊ दे.
ऊन नाही ना, पण आता ते काम चालू करतो. उन्हाच्या आधी ते लोक खडी टाकतील.
हा मी रोड दाखवते.
हा आले.
हा बघ किती मोठा रोड झालाय.
खडी टाकते, खडी टाकायला आले तिकडे.
आता खडी टाकायचं काम चालू करतीलच.
बस एवढा वर कुठे चढवतो बा?
ह्या समोर ना बघा इकडे ह्या साईडचं तुम्हाला मी ना काहीतरी दाखवीन त्या साईडला गेली तर. आता थोडंसं लेट होतं मला म्हणून. पण किती छान असा रस्ता तयार झालेला आहे. चला चला
चला आतवा.
सगळ्यांना गुड मॉर्निंग तर बोला.
गुड मॉर्निंग म्हणजे काय? शुभ सकाळ मराठी.
टी शर्टला बघा डाग कसे लावून ठेवले, ते कलर केलेले ना, ते सगळे डाग त्या टी शर्टला लावलेले.
ते कलरफुल कलर म्हणजे काय, आता आपल्या हाताने लावायचा कलर कधी कधी होतो कलर लावलेला आपल्याला जमत नाही.
चला पटापट.
चला.
हाय राम, हे बघा ती घरातली कामं करता करता वाजले किती. हे बघा ह्यांना आता मस्का लावायला पाहिजे. तो एक बसल्या हॉलमध्ये शेरू, तो पितोय दूध. मी ह्याला बघा चिखलात एक तर माखून आलाय, मस्का लावून लावून थकली. बाबू पी बेटा पी, शाना पोर माझा, पी. नाही प्यायचं तुझं आज. हे बघा त्याचा कुणाला सांग ना त्याला आंघोळ घाल. पी ना पी बेटा पी पी पी. मला उशीर होतोय बाबा, पी दूध पी. आणि आता मारामारी करून आलेले आहेत दोघं पण, शेरू आणि वाघ्या. ते बाहेरचे दोन कुत्रे आलेले आपल्या गेटच्या इथेच आले होते आणि ही त्यांची मारामारी म्हणजे झाली होती. ते कुणालच्या बांबू घेऊन गेले त्याच्यामुळे, नाही तर जोरात झाली होती. काय करू आता ह्यांना बाबा. चला नाश्ता बनवून झालाय माझा, पराठे बनवलेत, तुम्हाला मी दाखवत्या. मागे धर बेटा, धर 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 धर. नाही पी, मी आता इथे ठेवते बाबा, मी आता जाते, मला लेट होतोय. त्याला नको आहे दूध, नाटक करतोय. हे बघा हे साधे पराठे बनवले आता. ते आता आपण सांगते पात म्हणजे बटाट्याची भाजी करून मग खातील त्याच्यासोबत. चला हा बघा घाबरून आता तो कुणालच्या बाजूला बसलाय, कारण मारामारी झाली ना तर एकदम तो हे झाला. घाबरला शेरू तू, घाबरला घाबरला कशाला आता पुढे पुढे मारामारी करायला घाबरला काय रे? पाय बघ. हा घ्या, हा संपव. त्याला थंड दूध आवडतं ह्याला खूप.
थंड पाणी पितो.
हां थंडावा पाहिजे, थंडावा.
बाहेर.
हा
मला आता राग आवडतो, राग होतो मला, राग काय तर आता मला राग येतो.
कसला
जा उठ पटापट. वाजले बघ किती,
कशाला राग होतोय? हा मी आता तयारच होते, झालं आता.
8 वाजले, 7:30 वाजता, 7:45 वाजता निघतो.
हा तयारच होते आता. ए तुम्ही लोक भोप्या पराठे बनवले तर काय खाणार त्यावर?
बोललो काहीतरी आपण.
आत्ताला दुपार नाश्तामध्ये बोलते मी.
बस असेच पराठे खायचे.
कशावर? लोणच्यावर? बाथरूममध्ये. तर ते भाग्याची आंघोळ चाललेली आहे, शेरूला पण आंघोळ घालायची आहे, कुणाला घेतले करायला. हां हां तर आम्ही बघा निघालो आता. इकडनं आम्ही ना चालत जाणार आहे. आमच्या इकडचा जो जुना रस्ता आहे ना तिकडनं. कुणाला जेव्हा म्हणत स्कूटीने जाऊया भोप्याच्या. एक मिनटं जरा मी बाहेर पडते.
थांबा जरा.
हा आडा लाव. तर स्कूटीने जायला मला ना भीती वाटते, मी कधी बसले नाही स्कूटीवरती, बाईकवरती, त्याच्यामुळे मी नाही म्हणाले. आता आम्ही इकडनं चालत जाणार, खाली ना रिक्षा बोलवले, तिकडनं रिक्षाने मग आम्ही जाणार. ओरसला जाणार आम्ही, ओरसला अगोदर सिंधुदुर्ग ओरस, आणि मग तिकडनं काय माहीत नाही. हां कुठे कुठे जायचं?
काय बघू तुम्ही, तुमची ताकद किती आहे बोलते त्याच्यावर.
हा या गरमीमध्ये कसला फिरायला जाणार सांगा, गरमी किती आहे.
तुझी ताकदच नाही बोल.
आणि हा ड्रेस बघा मी कुणालच्या बाबाने आणलेला ना तो ड्रेस मी घातला आता, आणि छान आहे रंग, म्हणजे बरोबर फिटिंग बिटिंग अगदी बरोबर झालेली आहे, चांगलं.
चला आता जाऊया प्रवासाला. भाव्या
थोडासा रस्ता तुमच्याशी शेअर करते मी. हे बघा इथे खडी टाकायचं काम वरनं, म्हणजे आमचं जे जुनं घर आहे ना तिकडनं काम चालू केलेलं आहे. हे असे जागोजागी टाकून ठेवले खडी,
दगड हे आता हे फोडणार फुटणार गाडीने.
गाडी फिरवणं ह्याच्यावरती.
हा पसरवणार आणि गाडी फिरणार. रोलर रोलर
हे बघा पोरं
रोलर,
डायरेक्ट रोल, हे रोलरनी
हा डायरेक्ट रोलर.
बच्चे कंपनी.
हा बाहेर चालू.
आज काका आणि मी आम्ही दोघं जण फिरायला चाललोय. तुम्ही कुठे जाता आंबे शोधायला?
आंबेच नाही भेटत.
आंबे नाही भेटले मग काजू भेटले. आपण टायमात घरातून निघाल ते उलट बरं आहे माहिती काय, नाही तर उन्हाने हैराण झालं असतं जंगलातून. पाणी बघ किती आटलं, बघितलं?
झालं. तुझं माशी किती लागतील याला आता? हे बघ, हे मधला दगडा दिसतोय, इथे वर पाणी येतं.
पहिलं किती पाणी असायचं, आता किती आटलं.
आता तुला पाणी या वर्षी आहे ना, इकडे तुझं पाणी आहे ना, पुढच्या वर्षी आटला फटला नाही, इथे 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 पण पाणी भेटेल तुला
हां पूर्ण ना आपल्या ह्याच्यापर्यंत. हे बघा हे आमचं डॅमचं तुम्हाला मी दाखवलंय.
आता. हा बा, ह्या पाईप सोडलाय, हा बा, हा गोल पाईप आहे ना, हा वाला 3 फुटाचा, तेवढाच पाणी बाहेर जाणार, बाकी बंद.
कुठला? हां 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 ही बाई समोर तुम्हाला दिसते विहीर आहे ती बांधलेली आमच्यासाठी पाणी पुरवठा म्हणजे करायला. काहीतरी काम बाकी आहे त्याच्यामुळे ना आमच्याकडे अजून टँकरनी पाणी येते, पण होईल लवकरच, बघू काय ते. चला
हे बघ, हे बघ, त्याच्यावर ते बंद केलं ना, तिथून पाणी जायचं पास होतं बघ, दिसतं कुठून.
काय हां हां बघा आता कुणालच्या बाबांनी काय केलं ते बघा. आम्हाला तिकडे उतरायचं होतं आम्हाला. हां, आणि हे इथं लॉंग कटने घेऊन आलेत. हे बघा.
पुढे या, तुमची रिक्षा दिसता ना, पुढे या, रिक्षा दिसता
नाही दाखव मला, दाखव.
पाठी. हा हा, मग मी उतरते. ऊन ऊन, आम्ही सावलीत थांबू का? हात का? हा मग या, मी थांबलो सावलीला.
पहिला स्वतःची चूक कबूल कर.
हे हा बघ, हे रस्ता तो बघ, तो बघ, तिथून तुला इथे यायचं इकडे.
पण तो लांब आहे की नाही ते सांग मला.
अरे लांब आहे, पण तुला आता कुठून यायचं सांगतो. रंजूच्या इथे बोलतेस ना, हा रस्ता ना इथे यायचं आता.
हां हां, कुठला?
हा बघ, हा रस्ता तो आहे ना, त्या रस्त्याने तिथे खाली उतरायचा मागे जाऊन.
हां, मग मला माहिती आहे तोच रस्ता जातो वंजूच्या इथे.
काय झालं काय मग काय कुठे वंजूच्या इथे?
तू स्वतःची चूक पहिला कबूल कर.
माझी काय कबूल कर आता हा रस्ता.
तू लॉंग वेने आणले की नाही मला ते सांग. माझ्या हालत बघा आले, घामाघूम झाले मी.
मी फक्त तेवढा पॅच हा जरा विसरलो, इकडे यायच्या बदली तिकडे यायच्या बदली हा
पण मी सांगत होते की नाही इकडनं नाही इकडनं नाही, मला माहिती आहे. हा, मग का नाही माझं ऐकलं?
जाऊ दे.
मग घ्या आता, काय इथं थांबायचं आहे?
नाही येते रिक्षा आली.
करत तयार ना, मी बोलते तिकडनं जाऊया तिकडनं जाऊया.
मी लबाड आहे, मी लबाड आहे.
नाही नाही इकडनं आहे, मला माहिती आहे माहिती आहे. हां, आता तीच रिक्षा आहे का?
तीच आहे, ते बोलले ना माझी बोलले.
हालत खराब झाली म्हणजे चालून तुला. हे बघा काय अवतार झाला माझा तो. इथे गरमी एक तर आहे, जास्त वाजले नाही, ऊन किती लागतं.
चालून हालत खराब झाली. गावाला राहणारी माणसं, मी दमायला पाहिजे की तू दमायला पाहिजे? आईला काय छ्या.
हा, मी दमायला पाहिजे.
मला नाही काय झालं दमायला, आणि तुम्हाला कसं दमायला झालं?
हा तो रस्ता चढण चढणचा रस्ता माहिती आहे का?
मी मुंबईकर, I am Mumbaikar, I am fit man. आणि बघतोय तर लांब इलय. मी नका बोल, मी बोलता थैसून चल
अहो, मी त्याच म्हणतोय. मी तिकडनं आता विचार काय करणार, तुम्ही दिसलाच म्हणून.
नाही मी सांगते ना, ना इकडनं नाही इकडनं तरी ऐकायला तयार नाही.
त्या इकडून आता रस्त्यात, आता त्या रस्त्याने मी निघणार होतो तिकडे जाऊ.
नाही. या आता रस्तो उलटो झालो ना. ही काय बोलता आपल्या तिकडे बाहेर पडतो रस्तो, बरं नाही पडत आता रस्ता, हा इथे उतरतो. मी तिकडनं चढायच्या बदली इकडनं चढलोय.
हा, आता मी त्या रस्त्याने निघणार होतो तिकडे आतमध्ये.
हा नाही नाही, म्हणून मी म्हटलंय सावलीला रस्त्यालाच उभा आहे.
तिकडे आतमध्ये रिक्षा जाते, तिकडे आतल्या साईडने रिक्षा जाऊ शकते, असा आहे रस्ता.
कुठे?
हो की नाही हो?
हो.
हे बघ, हे बघ, असं यायचं होतं आपल्याला बाहेर इकडून, हे बघ इकडून वर यायचं होतं.
हा हा.
मी तिकडून झालो, इकडून यायचं होतं, त्या वाटेला गेलो.
हय हय येणार होता.
हा येणार होतो तर मी तिकडून रस्ता दिसला ना मला, तिकडे उचललंय.
हा.
तर रिक्षाने प्रवास करत आम्ही तरळ्यामध्ये पोचलो आणि पोचल्या पोचल्या पहिला गेलो उसाचा रस प्यायला. म्हणजे इतकी गरमी बाप रे, त्याच्यामुळे नाही म्हटलं आधी पहिला उसाचा रस पिऊया आणि मग पुढच्या आपल्या कामाला सुरुवात करूया. तर उसाचा रस पिऊन झाल्यानंतर STची चौकशी केली. म्हणजे आता ST कुठली कितीची आहे हे काय आम्हाला माहीत नव्हतं, त्याच्यामुळे स्टँडमध्ये जाऊन चौकशी केली आणि माहिती पडलं की ST आहे 9:45ची. तर 10 ते 15 मिनटं आम्हाला तिथे थांबायचं होतं. 9:45च्या नंतर मला वाटतं काहीतरी 10च्या आसपासच ST आली आणि मग लगेच आम्ही STमध्ये बसलो. आता सध्या माहिती काय आहे, गर्दी आहे स्टँडवरती. म्हणजे कुठेही तुम्ही गेलात ना स्टँडवरती गर्दी असते, कारण आता मे महिना चालू आहे आणि सर्व जे मुंबईकर आहेत ते गावी आलेले आहेत, त्याच्यामुळे गाड्यांना की नाही बरीचशी अशी गर्दी होती. एक 3-4 गाड्या ना आम्ही म्हणजे बघत होतो, पण सोडल्या आम्ही 3-4 गाड्या, कारण खूप गर्दी होती.
तर प्रवास करत करत पोचलो आम्ही कणकवली स्टेशनला. आणि कणकवली स्टेशन म्हणजेच ST stand. तिथे बघा हे असं काम चालू आहे रोडचं. इथे पण गर्दी होती हा स्टँडमध्ये. आणि नंतरला फायनली आम्हाला जिथे जायचं होतं ना ओरसला, तिथे आम्ही पोचलो. आमची जी काही 2-3 कामं होती, महत्त्वाची कामं होती, ती आम्ही केली आणि परत परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. आंब्याचा रस तर हवा तो म्हणून त्याचा फोन आलेला. तर आम्ही बघा आता कुठे बसलो माहिती आहे का, सिंधुदुर्ग स्टँडवरती बसलेलो आहे STची वाट बघायला. आमची 1-2 कामं होती, म्हणजे फिरायला तर आम्ही आलेलोच होतो, पण 1-2 कामं पण आमची होती, ती आम्ही केली आणि आम्ही आता चाललो आहे कणकवलीला जेवायला.
किंवा मजा करा ना.
<laughs> प्रवासाने आम्हाला भारी पडलं. आत्ता आम्हाला आठवतंय की गाडी जर का असती तर बरं झालं असतं. आता ह्या उन्हामध्ये प्रवास करायचा ना म्हणजे खूप भारी वाटतं. जेवायला आम्ही जाणार आहे कणकवलीला. एक फेमस हॉटेल आहे, तुम्हाला माहितीही असेल, कालवण म्हणून. मला वाटतं गाडी आली वाटतं कुणाला जेव्हा बघायला गेले तर तिथे आम्ही जेवायला चाललो आहे. तुम्हाला मी दाखवेन, थोडंफार शेअर करेन मी तुमच्याशी. तर तुमच्याशी बघा बोलत होती ना तितक्यात ST आली आणि लगेच मग आम्ही STमध्ये बसलो. पोचलो आम्ही कणकवलीला. कणकवलीला उतरल्यानंतर स्टँडच्या समोरच हॉटेल कालवण आहे, तिथे आम्ही गेलो जेवायला. म्हणजे जेव्हा पण कधी आम्हाला बाहेरचं असं खाऊसं वाटतं त्यावेळेस आम्ही या हॉटेलमध्ये येतो. इकडचं जेवण की नाही आम्हाला असं भरपूर आवडतं. म्हणजे व्हेज असेल, नॉनव्हेज असेल, खूप छान जेवण इथे मिळतं, रिझनेबल प्राईसमध्ये मिळतं आणि चवीला अप्रतिम. तर इथे मी व्हेज थाली मागवली आणि कुणालच्या बाबांनी नॉनव्हेज थाली मागवलेली आहे. छान जेवण मिळतं इथे. कधी जर का तुम्ही ह्या साईडला आलात कणकवली साईडला तर नक्की या हॉटेलला भेट द्या. नंतरला जेवण बाहेर पडलो आणि स्टँडच्या बाहेरच हे ना आपलं स्टँड आहे ना त्यांचंच हे दुकान आहे छोटंसं. तर तिथे मला घ्यायचं होतं कोकमाचा आगळ. तर तिकडे मी चौकशी केली आणि खूप कमी रेटमध्ये म्हणजे रिझनेबल प्राईसमध्ये मला ह्या कोकमाच्या आगळचं बॉटलच मिळालं आहे. 1 लिटरची एक बॉटल आहे, म्हणजेच कॅन आहे ते. असे मी 2 कॅन घेतले. आता हे काही मला नको आहेत, ते कुणालची मामी आहे ना जी मुंबईला, म्हणजे आता सध्या कुणाल बघा त्यांच्याकडे राहतोय ना, त्यांना हवे होते, म्हणून मग मी इथे खरेदी केली आणि मग आम्ही पुन्हा ST पकडली आणि मग सुरू झाला आमचा घरचा प्रवास. तर घरी येईपर्यंत आम्हाला वाजले, मला वाटतं काहीतरी 2:30-3 वाजले असतील. खूप थकलो होतो आम्ही घरी येईपर्यंत. घरी आलो तर इथे रोडचं काम चालू, भरपूर आवाज आणि काय विचारू नका, जिकडे तिकडे धूळ वगैरे असं सगळं सध्या चालू आहे. 2 ते 3 दिवस झाले. तर थोडंफार बघा तुमच्या शेअर करते. मला वाटतं अजून एक 2 ते 3 दिवसामध्ये हे रोडचं काम आहे ना कंप्लीट होऊन जाईल. तुम्हाला मी माझा शेरू दाखवते. माझा शेरू बघा कसा बसलेला आहे, गुंडा. सकाळी मारामारी केलेला गुंडूनी, मारामारी केलेली. आता भीतो सगळ्यांशी मारामारी करायला आणि मग घाबरतो. खूप घाबरला होता. नाव नाव झाली करून ना, दादानी आज नाव नाव घातले. वाघ्यानं झोपल्या आतमध्ये. आणि तिकडे बघा टाकी साफ करायचं काम चालू आहे. मिशन टाकी तळाशी भरपूर असा गाळ जमा झाला होता, त्याच्यामुळे कुणालच्या बाबांनी आत्ता साफ करायला घेतले. होईल आता साफ. चला, माझं काम आहे एडिटिंगचं, ते मी करते.
शेडे नीट टाक एकत्र, शेडे दोन एकत्र टाक.
काय करणार? काय नाही, दे काठी दे.
त्याची कुणाला चक्की पण बिघडली होती ना, त्याचीच या दोघांनी रिपेअर केलेली आहे. आता ही जी पाण्याची मोटर आहे ना, ती म्हणजे बिघडलेली नाही आहे, त्याची वायर काहीतरी वाटतं खराब झालेली आहे,
घे.
थांब बाबा, थांब.
काठी देतोयस की?
त्याच्यामुळे चेकिंग करतात दोघंजणं.
नको जरा उभा राहतो ते पण फाटते. ती काठी दिली ना ती काय, ती पण लाव, ती बघ, ही पण लाव.
दे एवढीशी.
पण ते आवाज येणार.
करून चालू.
थांब रे, अशी थोडी चालू होते.
ए थांब थांब, नाही थांबा जरा एक मिनटं, मला लांब पळू दे जरा.
मग काय पाणी भर ना याच्यात.
मग
अरे पंखा फिरतोय का बघूया पहिला, मग लगेच बंद कर.
पाणी भराय, पाणी भराय, थांब पहिला.
लाडात आले, लय लाडात आले दादावर, लय लाड. दादा चावतो तू, दादाला चावतोय. अरे बघ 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 बघ. हसतोय ना, हसतोय ना, तेव्हा हसतोय हसतोय. काय करतो दादा? माग्या काय करतो दादा तुला, काय करतो? हसतोय बघ कसा. कुणालच्या बाबा मला म्हणतात की रोडचं पूर्ण काम झालं ना मगच सगळ्यांना दाखव. त्यामुळे नंतर दाखवण्यात मजा काय. आता आपल्या घराजवळ मुख्य म्हणजे काम चालू आहे म्हणून दाखवायचं, समजलं? हे बघ असं काम झालेलं आहे.
ते आहे ना, टीम काय बोललाय ना, टीम बोला इथे जास्त कडी घालून दिली दादा.
हे बघ किती छान वाटतंय. हा काय मग तेच बोलते, मग पावसाचं पाणी आतमध्ये यायला नको ना म्हणून करायचंय. बघूया आता कसं का होतंय ते.
काहीतरी काहीतरी करूया म्हणजे.
हां हां चला आम्ही चाललो आता राऊंड मारायला.
माझा दिवस खूप हुशार होता. सकाळ गाव उभा करून
आणि आता दिवस बघा मावळायला आला. मी दिवाबत्तीवर सगळं करून घेतली आणि जरा एक 5 मिनटं माझं काम आहे, आमचं माझं नाही, म्हणून आम्ही चाललो आहे. उद्या कुणाल निघणार आहे मुंबईला जायला, त्याची उद्याची तिकीट त्याने काढलेली आहे. जरा वाईट वाटतं, अजून जरा 2 दिवस राहायला असं बरं झालं असतं ना.
नाही काम आहे आता, काय करणार पोराचं काम
हां हां जॉब आहे ना त्याच्यामुळे. आणि आज काय दिवसभर बोलायला मला भेटलंच नाही त्याच्याशी.
हे
मी पण बाहेर, दुपारी आम्ही उशिरा आलो घरी 3-3:30च्या नंतर. आणि आता बघूया उद्याला काय.
इथे असं काय, इथे गाडी उभी केली, मी काय करू, इथे पाणी भरायला करतात का?
चला मग आता आजचा व्हिडिओ काय आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. कुणालच्या बाबा ना मला फिरायला नेणार तर तुम्हाला तुमच्याशी शेअर करते ही गोष्ट. 2 ते 3 दिवस बाहेर फिरायला म्हणजे तिथंच राहायचं, हा आराम करायला हवं.
आराम, रिलॅक्स.
मग मला म्हणजे आजच मला बोलावते की नको आपण घरी नको येऊया, आपण तिथेच राहूया. म्हणजे अचानक म्हण्या कपडे नाही नेले, काही नाही, काही नाही. आणि नाही, पण कपडे बिपडे तर पाहिजे की नाही?
एखाद दिवस आपण आराम करून आलो असतो.
मला वाटतं की कपडे आपण खरेदी करूया.
रिलॅक्स. कपडे काय नवीन घेतले असते, नवीन घेतले असते, नवीन घेतले.
म्हणजे कशाला, म्हणजे आपण नंतर म्हटलं जाऊया आरामात. आणि मुख्य काय गाडी नाही आपली, त्याच्यामुळे प्रवासामध्ये ना असं खूप त्रास होतो.
अरे गाडी आल्यावरती ह्या दोघांना बघायला कोण नसणार. आता माणसात तोपर्यंत आपण जाऊ शकतो, नंतर गोंधळ.
बघू बघू जाऊया नंतरला, नंतरच जाऊया. आज जो STने प्रवास केला ना उन्हामध्ये खूप त्रास होतो आपल्याला, सवय नसते ना आपल्याला त्याच्यामुळे. पण तरी पण आम्ही सगळं मॅनेज केलं आणि आलो बाबा आमचे कामं आटपून. चला आता आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. बाय बाय सर्वांना.
नमस्कार.